कार्यक्रमाचं आधार आभार प्रदर्शन खासदार पाटील सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जन्मभूमी, वसंतदादांची कर्मभूमी आणि स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या कडेगाव तालुक्यात खास करून कदम साहेबांच्या लोकतीर्थ या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले देशाचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राज्यसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय खासदार मल्लिकार्जुन खडगेजी, माननीय खासदार विरोधी पक्ष नेते राहुल गांधीजी, माननीय खासदार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय शरदचंद्र पवारजी, नानाभाऊ पटोलेजी, सुशीलकुमार शिंदेजी व मंचावर उपस्थित असलेले कदम साहेबांवर प्रेम करणारे असंख्य नेते या सांगली जिल्ह्यातनंच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातनं कदम साहेबांवर प्रेम करणारे इथं उपस्थित असलेले सर्व सामान्य कार्यकर्ते, काँग्रेस पक्षावर महाविकास आघाडीवर प्रेम करणारे कार्यकर्ते, आपल्या सर्वांना आपण ह्या कार्यक्रमात सामील झाला याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या वतीनं तुम्हाला सर्वांच्या वतीनं मी राहुलजींना आणि खडगे साहेबांना आश्वासन देतो, पवार साहेबांना आश्वासन देतो की महाराष्ट्रात तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं पुन्हा एकदा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रात निश्चित आणणार आणि त्यात सिंहाचा वाटा हा काँग्रेस पक्ष डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली घेणार. महाराष्ट्रात नव्हे तर सांगलीत आठीच्या आठी आमदार हे आपल्या महाविकास आघाडी निवडून येणार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप आभार.